Ashok Chavan हे एका राज्यसभेपेक्षा मोठे नेते आहेत आणि भाजपमध्ये येऊन त्यांचं मोठं नुकसान झालंय, असं विधान माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांत पाटील यांनी केलंय. तर वापरा आणि फेकून द्या ही भाजपची नीती आहे आणि याच नीतीचा Ashok Chavan अनुभव घेतायत, असा चिमटा Vijay Wadettiwar आंनी काढलाय.
की अशोकराव भाजपात येऊन भाजपला कदाचित समाधान झालं असेल, पण अशोकराव भाजपात येऊन अशोकरावांचं स्वतःचं खूप नुकसान झालेलं आहे. एक राज्यसभा ही काही अशोकरावांची लायकी नाही आहे, ते त्यापेक्षा खूप मोठे होते. त्यामुळे भाजपत येऊन त्यांचं नुकसान झालं असं या मतावर मी ठाम आहे.
भारतीय जनता पक्ष म्हणजे वापरा आणि फेका, यूज अँड थ्रो, हा त्यांचा अनेकांना अनुभव आहे. तो अनुभव आता आमच्या अशोकरावांजींना येतो आहे.
Zee 24 taas.